आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
शाकंभरी महोत्सवाची सांगता संपन्न. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील देवांग समाजाच्या वतीने प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी शाकंभरी महोत्सवानिमित्त शाकंभरी महोत्सव 2025 परंपरा 2 दशकांची, संस्कारण प्रबोधनाची. सोमवार 13 जानेवारी 2025 आज पौष पौर्णिमेनिमित्त शाकंभरी महोत्सवाची सांगता श्री चौंडेश्वरी देवीच्या शोभायात्रेत मोठ्या थाटामाटात वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजी करत विटे शहरातील मुख्य नगरातून मिरवणूक संपन्न झाली. शोभायात्रा विटेकरांच्या प्रचंड प्रतिसादात संपन्न झाली. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.